जय शिवराय. मी राहुल पोवार, Trek Of Sahyadri चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गणेशोत्सव 2024 यामध्ये दरवर्षीप्रमाणे आपण घरगुती गणपती decoration मध्ये यावर्षी आम्ही तानाजी मालुसरे गड आला पण सिंह गेला हा ऐतिहासिक प्रसंग इको फ्रेंडली साहित्य वापरून इथे आम्ही साकारला आहे.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आमच्या लाडक्या कोंढाण्यावरचे मुघलांचे निशाण आमच्या डोळ्यात तिखटाप्रमाणे चोंबते.
पुढच्या एका मासात जर कोंढाणा तुमच्या चरणाशी नाही वाहिला तर नाव शिवबा नाही सांगणार.
राज, म्या शबूत देतो तुम्हासनी, इथल्या मातीचा कण अन कण स्वतंत्र ठेवण्यासाठी या मालुसऱ्याच्या अंगातला रक्ताचा शेवटचा थेंब बी गळत. जय भवानी. आमच्या प्रेतांच्या पायऱ्या रचायला लागल्या तरी चालतील, पर आऊसाहेबांचं पाय कोंढाण्याच्या दगडी पायठाणाला लागायलाच हवं.
अहो, तुमच्या घरी मंगल कार्य का हडलं?
सौराज्य परीस मोठं मंगल कार्य कंच. कोंढाण्याचं पान म्याच उचलणार. राज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाच. आम्ही मावळं जर का तलवारीचं धारधार पात्र असलो तर ती तलवार तोलून धरणारी मूठ म्हणजे तुम्हा आयाबायांची ही ताकद आहे.
किला लेने के लिए मराठे किसी भी तादाद में आ सकते हैं. 2000, 3000, 5000.
पाच गडी लय झालं.
आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे मोडतो वैऱ्याची मुंड मोजून पाच.
यहाँ पे पहरा नहीं लगाओगे?
यहाँ आने की कोशिश वही कर सकता है जिसने अपने सर पे कफन बांध रखा हो.
हर मोहिमेत तुमच्यासारखं सोनं कुठवर उधळायचं आम्ही?
अहो, म्या गेलो तर शेकडो तानाजी भेटत्यात, पर त्या समद्यासनी मार्ग दाखवाया एक शिवाजी राजा हवं ना.